नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या यूट्यूब चॅनलवर. जसं मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितले होतं की आजपासून मी गेमिंगचे व्हिडिओ टाकायला सुरुवात करणार आहे, तर त्याप्रमाणे आज आपण खेळणार आहोत फ्री फायर. तर आजच पहा, आपल्या या फ्री फायर गेमला एक नवीन अपडेटसुद्धा पडलेली आहे. पहा, गेल्या वेळेस स्क्विड गेमची अपडेट पडली होती आणि आता यावेळेस पहा, ही एक नवीनच अपडेटसुद्धा या गेमला पडलेली आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझी ID. तर ही आहे माझी ID पहा, डुडुग 3478. तर तुम्हाला हे नाव विचित्रच वाटत असेल, पण या नावाला पडण्यामागे सुद्धा एक मजेशीर कहाणी आहे. तर काय झाले होते की मी आमच्या एक महिन्यासाठी विंग येथे गुजर फाउंडेशनमध्ये जरा ट्रेनिंग घेण्यासाठी गेलो होतो. त्यावेळेसच मी ही गेम घेतली होती. तेव्हा माझं नाव कॉर्न 3415 असेच काहीतरी होते, परंतु मला ते नाव काय आवडत नव्हते. त्यामुळे मी तेथे आपले SK12 vlogs हे नाव टाकून करण्याचा, म्हणजे हे आपलं नवीन नाव टाकण्याचा प्रयत्न केला, परंतु ते काय व्हेरीफाईच झाले नाही. त्यामुळे मी आपलं कीबोर्डवर काहीतरी टाईप करत असताना माझ्याकडून हे डुडुग नाव पडले आणि मी मग 3478 हा कोड टाकला. तेव्हापासून ही माझी ID बनलेली आहे. तर हे आहे आपली फ्री फायरची ID. ही तुम्ही लवकरात लवकर सर्च करा आणि आपल्याला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवा, मी नक्कीच ती एक्सेप्ट करीन. आणि आपल्या या आत्ता IDवर फक्त 103 लाईक आहेत, तर पुढच्या महिन्यापर्यंत याला 200 लाईकपर्यंत तुम्हीच नेऊ शकता. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी फक्त तुम्हाला माझी IDच दाखवणार आहे. तर आत्ता पहा, आत्ता सध्या मी CS रँकमध्ये पहा डायमंड 4 लेवलला आहे. लवकरच माझा हिरोईकसुद्धा होऊ शकतो. मी तर डायमंड 5पर्यंत पण पोचलेलो आणि शेवटची स्टार पण मिळवलेली, परंतु तेथून पुन्हा एकदा आपला फॉर्म जरा खराब झाला, त्यामुळे मी पुन्हा एकदा हरू लागलो. परंतु आता परत आपण पुन्हा एकदा कमबॅक करणार आहोत आणि हा कमबॅक पाहण्यासाठी तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि उद्यापासून आपण आपल्या गेमिंगचे व्हिडिओ स्टार्ट करणार आहोत. धन्यवाद.